तर आता पुन्हा मयाच्या किनाऱ्याने चाललोय. सकाळची सुरुवात ते एकदम अशी तटाने, मयाच्या तटाने रस्ता आहे. बघूया कुठपर्यंत आहे. थंडी तर खूप आहे आज. हात फुल पूर्ण गारटलेत, म्हणजे पूर्ण म्हणजे मोबाईलच धरता येत नाही आहे, पण बळजबरी धरलाय स्टँडला न लावता. नर्मदे हर. बघू पुढं काय काय कसा अनुभव येतोय, कसा रस्ता लागतोय, कसं काय येतंय, कोणतं गाव येतंय. नर्मदे हर ए हर. तर पुढं आल्यानंतर आता असा रस्ता लागलाय. दोन्हीकडून संरक्षण म्हणून काट्या लावलेल्या आहेत की जनावरं बुवा चारा येऊन पीक नासधूस करू नये म्हणून. आणि असा रस्ता आहे. आम्ही आता एका गावामध्ये बालभोग घेतला आणि पुढे मार्गस्थ झालोत. आता शिवणी गावाच्या पुढे आहोत, 1 किलोमीटर पुढे आलोत. आता पुढे आहे बारा म्हणून गाव, बघूया तिथे काय मिळतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुन्हा एकदा मैयाच्या किनाऱ्याला आलोय. आता किनाऱ्या किनाऱ्याने जाणार आहे पुढे. बघा मैयाचा प्रभाव वाढला इथे. मग अशी धार होती थोडी, आता इथे भरपूर आहे आणि पक्षी पण भरपूर आहेत पाण्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मैयाच्या इथे परत थोडा वळणाचा रस्ता आलेला आहे. इकडे बघा, इकडनं आलोत आपण आता मैयाच्या. नर्मदे हर. पगदंडीने चाललोत आता आम्ही. मयाच्या किनारे आहे एकदम चिकटून. वरती इकडे शेती आहे, घरे आहेत. नर्मदे हर. तर उन्हा एकदम सकाळचं ऊन घेत आहे आणि मैयाच्या किनारी बसून गुळ शेंगदाण्याचा आनंद घेत आहे. हे बघा, हे शेंगदाणे आहेत आणि हा गुळ आहे. आणि माझ्या संग पण मै आणि बाबाजी बसलेले आहेत. ते आपल्या संग 2 दिवसापासून आहेत आणि आज पुन्हा एक बाबाजी भेटले आहेत MP वाले. हे माझ्या मागे बसलेले आहेत. नर्मदे हर.
એટલે ટાઈપ આપે માસીએ પેલું કઢાયું એ યુટ્યુબ બનવાની છે.
हा, इकडनं आता पराक्रमीवासी येत आहेत. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, जिंदगी भर.
નર્મદે હર. હા, નવી ચેલેન્જ બનાવવાની.
हे बघा, हे बाबाजानी 2 दिवसापासून आपल्या संघ आहेत. नर्मदे हर बाबाजी.
નર્મદે હર.
असं मैयाच्या किनारी असा रोड आहे पगदंडी. आणि आता मी इथून खाली उतरत आहे. आता या पगदंडीने पुढे पुढे जायचंय. नर्मदे हर. तर मला स्टँड जोडूस बघा एवढं अंतर आमचं हे झालंय. पुढे चालले दोन पराक्रमीवासी, मी त्यांच्या मागे चालत आहे. आता मला फक्त मोबाईलचं स्टँड जोडूस तर ते पुढे इतके चालतात बघा. थोडं जरी अंतर तुटलं, 5 किलोमीटरचा जरी फरक पडला तरी एक दिवसाचा फरक पडतो बघा. आणि मैयाच्या किनारीच आहे. इथे जे असे बुडबुडे आल्यावर दिसतात ते सर्व पक्षी आहेत आतमध्ये. बॅक साईडने दाखवतो बघा तुम्हाला. ते हर तर बघा कसं वातावरण आहे. यार,
नर्मदे हर.
कैसा लग रहा है मैया के तट से जाते हुए?
बहुत आनंद आता है.
कैसा नजारा दिखाया जा रहा है?
बहुत आनंद.
कसे पाण्यावर हे करतात बघा. व्हिडिओ काढायला लागलो तर उडून चाललेत. नर्मदे हर. तर पगदंडीने रोड माझा आवडता. आम्ही चाललोय पुढे पुढे आता. नर्मदे हर. तर पगदंडीने चाललो ते बघा पुढे दोन पराक्रमी वासी चाललेत, मी मागे चाललोय त्यांच्या. नजारा एकदम मस्त आहे.
बघा हरभरा किती दाट आहे, एकदम दाट असा हरभरा. आणि शेतातून आणि पूर्ण पगदंडी रोड. नर्मदे हर, नर्मदे हर. तर जेवण प्रसादी घेतल्यावर त्या आश्रमात मी पुढे आलोय आता. आता इथनं परत पक्की सडक लागेल आता पुढे जाण्यासाठी. इथपर्यंतच मायाचा तट होता, ती वाळू दिसतीये ना, तिथपर्यंतच मायाचा तट आहे. तिथून पुढे डांबरी सडक आहे. नर्मदे हर, हर, नर्मदे हर. तर बघा मी चाललो आता शेतातनं. याचा अद्भुत नजारा. पलीकडे माया चलतीये, मधी वाळू साचलेली आहे, इकडे शेत आहे आणि पगदंडीने चाललोय. अजून काय पगदंडी संपलेली नाहीये, पगदंडी भरपूर लांबपर्यंत आहे. नर्मदे हर. तर मयाचं तट संपल्यानंतर इथे झेंडा दिसला. या झेंड्याच्या दिशेने मी आता इकडनं चाललोय. आता हा शेतानी पगदंडी आहे, या पगदंडीने जायचं. वर चढता चढता थोडा दम लागला होता आणि तहान पण लागली. आता पुढे ते घर आहे, तिथून पाणी पिणार. नर्मदे हर. इतकं दूर आलोय आता. शेतातून पगदंडी आहे, या पगदंडीने चाललोय. पुढे एक बाबाजी चाललेत, जसं जसं निशाण दिसतंय तिकडे जायचंय. नर्मदे हर, हर. तर आता पुढे लागलाय आम्हाला आता सिमेंटचा रस्ता. सिमेंटच्या रस्त्यावरून आम्ही चाललो आता पुढे. भोजन प्रसादी झाल्यानंतर आता चहा प्रसादी घेतली थोडी आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. तर पुढे आल्यानंतर ऊसाची शेती बघायला मिळाली आणि इथं एक एक किलोमीटरवरती पण आश्रम आहेत. आता आत्ताच मागं एका आश्रमावरती चहा घेतला आणि पुढे आलो तर परत पुढे एक आश्रम लागला. तो आतमध्ये आहे थोडा, पण तिकडे काय जाणार नाही आहे. सरळ पुढे निघत आहे मी आता. नर्मदे हर, नर्मदे हर.